नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगावमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी रोख दोन लाख रुपयांसह सुमारे अठरा लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे वीस लाख रुपये यावर डल्ला मारला आहे. आजतागायत पेठ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एकाही चोरीचा तपास करण्यात पोलिसांना यश आले नाही. त्यामुळे हा परिसर चोरट्यांना सुरक्षित वाटत असेल अशी चर्चा परिसरातून सुरू आहे. याबाबत घटनास्थळ आणि पेठ वडगाव पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथल्या कोल्हापूर रोडवर गणेश मंदिर समोर सचिन दत्तात्रय कदम राहतात. ते पुणे इथं नातेवाईकाचं लग्न असल्याने शुक्रवारी दुपारी घराला कुलूप लावून सहकुटुंब पुण्याला गेले होते. घरात कुणी नसल्याचे पाहून शनिवारी मध्यरात्री दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील तिजोरी कटावणीने उचकटली. आतील साहित्य विस्कटण्यात आले. लॉकर तोडण्यात आले. लॉकरमधील दोन नेकलेस, कोल्हापुरी साज, चेन, दोन मोठ्या अंगठ्या, आठ लहान अंगठ्या, मोहनमाळ असे सुमारे वीस तोळे सोन्याचे दागिने व आई सुमन कदम यांच्या पेन्शनचे काढून आणलेली दोन लाख रुपये रक्कम इतकी रक्कम सु असा सुमारे सतरा ते अठरा लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. अशाच प्रकारे दत्तनगर इथल्या बाबासो नामदेव पाटील हेही आपल्या कुटुंबियांसह शाहूवाडी तालुक्यातील विरळे या ठिकाणी नातेवाईकांच्याकडे गेले होते. त्यांच्या लगतच्या घरांना कड्या घालून या घराचे कुलूप तोडून तिजोरी कटावणीने उचकटून तिजोरीतील चार ग्रॅमची अंगठी, सोन्याचे मणी व रोख रक्कम सतरा हजार असा पाऊण लाख रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आलाय. वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. श्वानपथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. याबाबत वडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. वडगाव पोलीस ठाण्याच्या गेल्या अनेक वर्षापासून शेकडो चोऱ्या झाल्या आहेत, पण यामधील एकाही चोरीचा छडा लावण्यात वडगाव पोलिसांना यश आलेले नाही. त्यामुळे चोरट्यांना पेठ वडगाव पोलीस ठाण्याचा परिसर सुरक्षित असल्याची चर्चा आता वडगाव परिसरात रंगू लागली आहे.